हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता वाजलेले आहेत 7:45 झालेले आहेत आणि आता आपल्याला बनवायचा आहे रात्रीचा मेनू. तर आज आहे म्हणजे गिलक्याचं भरीत मला बनवायचं आहे रात्रीच्या जेवणामध्ये. तर बघू शकता छान असे मस्त गिलके मी इथे थोडे मोठेच गिलके आणलेले आहेत आणि इकडे मी 5 गिलके इथे मी घेतलेले आहेत, मोठे मोठे, म्हणजे अर्धा किलो गिलके आहेत आणि याचं मला आता भरीत बनवायचं आहे. तर बघू शकता आता आपल्याला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बघू शकता आता आपण आता गोल गोल आपल्याला कापून घ्यायचे आहे. बघू शकता ह्या पद्धतीने मी आता सगळे गिलके इथे कापून घेणार आहे आणि मग दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळाने. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे गोल काप मी इथे करून घेतलेले आहेत गिलक्याचे आणि आता इकडे कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला 1 चमचा पळीभर तेल टाकायचं आणि त्याच्यात फक्त गिलके आपण वाफायला टाकून द्यायचे आणि दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर दाखवते मी. बघू शकता आता इथे 1 पळी तेल मी इथे टाकलेलं आहे आणि आता सगळे गिलके मी आता याच्यात कुकरमध्ये. तर बघू शकता फ्रेंड्स, आता आपल्याला फक्त तेलामध्ये बघू शकता फ्रेंड्स, आता इथे आपले गिलके मी इथे टाकून घेतलेले आहे आणि थोडंसं त्याच्यात मीठ टाकून घेणार आहे. तर बघू शकता इथे थोडं मीठ मी आता थोडं घातलेलं आहे आणि जेव्हा मी नंतर भरीत बनवणार तेव्हा बाकीचं तेव्हा अजून चवीनुसार टाकेल. तर आता फक्त आपल्याला इथे 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता फ्रेंड्स, तर आता इथे आपलं गिलके शिजत आहे तोपर्यंत मी आता इकडे बाकीची तयारी करून घेणार आहे. तर इथे मी 7-8 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची जास्त तिखट नाही आहे म्हणून मी जास्त 7-8 घेतलेले आहे. इकडे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे, हळद घेतली आहे आणि शेंगदाणे थोडे घेतलेले आहेत. तर आणि मी मीठ चवीनुसार टाकेल तेव्हा मीठ काही मी याच्यासोबत घेतलं नाही आहे, तर मीठ तुम्हाला नंतरच दाखवणार. बघू शकता फ्रेंड्स, आता मी इकडे 2-3 हिरवी मिरची फक्त मी अशी आडवी चिरून घेतलेली आहे आणि इकडे 5-6 मी इकडे ठेचा बनवायचा आहे त्याच्यासाठी इथे भाजून घेते मिरच्या. आता बघू शकता आपल्या मिरच्या इथे भाजल्या गेलेल्या आहेत. आता मी इकडे काढून घेते ताटात. तर बघू शकता फ्रेंड्स, आता इथे आपले गिलके छान असे मऊसूत झालेले आहेत आणि आता मी इथेच कुकरमध्येच त्यांना असे बारीक ठेचून घेते.
बघू शकता इथे छान असं मस्त आपलं भरीत इथे, म्हणजे भरीत अजून तयार नाही झालं आहे, जे शिजवायला टाकलेलं होतं कुकरमध्ये जे आपण गिलके शिजवायला टाकलेले होते त्याचं मी असं छान असं मिक्स हे करून घेतलेलं आहे. आणि इकडे बघू शकता इकडे मिरच्या मी आता दळून घेते, ठेचा करून घेते. इकडे 7-8 लसणाच्या पाकळ्या मी याच्यात टाकते. आता अंधार पडतोय का गं? तर बघू शकता फ्रेंड्स, आता मी ज्या कुकरमध्ये गिलके लावलेले होते वाफायला, तर त्याच्यातच मी आता बनवणार आहे भरीत. दुसरं भांडं काही मी भरणार नाही आता कढई वगैरेमध्ये. तर बघू शकता आता मी इथे 2-2.5 पळी मी इथे तेल घालणार आहे. बघू शकता आता इकडे जिरं घेतलेलं होतं, जिरं मी आता ॲड करणार आहे त्याच्यात. जिरं आणि आपण ह्या अशा पद्धतीच्या मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहेत, तर ह्या पण मी टाकणार आहे. आणि थोडा ठेचा मी इथे बनवला आहे, तर ठेचा पण मी टाकणार आहे. तर बघू शकता आता इकडे तर इथे जिरं ॲड केलेलं आहे. आणि आता बघू शकता आता हिरवी मिरची पण मी आता इथे टाकलेली आहे. लांब उभी राहा, तेल उडेल तुझ्या अंगात. हिरवी मिरची पण टाकून घेतलेली आहे. आणि इकडे आता शेंगदाणे पण मी आता टाकून घेतलेले आहे. तर बघू शकता छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आता हे हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि जिरं. आपले आता शेंगदाणे पण छान फ्राय झालेले आहेत. आता मी इथे हळद टाकून घेणार आहे. आणि आता जे भरीत मी इथे बनवलेलं आहे ते आता मी याच्यात ॲड करते. आणि आता इकडे ठेचा, थोडा ठेचा इथे मी घेतलेला आहे, आता तो पण मी आता ॲड केलेला आहे. बघू शकता छान असं मस्त मीठ काही मी आता टाकलं नाही, कारण की शिजल्यावर आहे ना गिलके अगदी थोडेच झाले, म्हणून मग मी आता आधीचं जेवढं मीठ होतं तेवढंच घातलेलं आहे. त्यानंतर मी मीठ घातलंच नाही त्याच्यात. आणि आता इकडे बघू शकता आपण कोथिंबीर मी आता चिरून घेतलेली आहे आणि आता कोथिंबीर पण मी इथे घालून देते. आणि छान असं आपलं भरीत इथे तयार झालेलं आहे आणि कलर पण खूप भारी आलेला आहे भरिताला, बघू शकता.
तर बघू शकता फ्रेंड्स, आता छान असं मस्त आपलं भरीत इथे रेडी झालेलं आहे आणि इकडच्या साईडला चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत. बघू शकता, मस्त असं भरीत आपलं इथे तयार झालेलं आहे. तर फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.